मुरबाड शहापूर रस्त्यावर एसटी बस उलटून नंतर तिला आग लागल्याची घटना घडली. या अपघातात बसमधील वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झाल्याची माहिती असून त्यांच्यावर मुरबाडमधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुरबाड शहापूर दरम्यान प्रवास करत असलेली ही एसटी बुधवारी दुपारच्या सुमारास कुडवली गावाजवळ येताच बसचा बेल्ट तुटून स्टेअरिंग लॉक झालं आणि चालकाचं नियंत्रण सुटून बस उलटली. हा अपघात घडला तेव्हा बसमध्ये शालेय विद्यार्थ्यांसह एकूण साठ प्रवासी होते. अपघात झाल्यानंतर सर्व प्रवाशांना बाहेर काढत जखमींना रुग्णालयात हलवण्यात आलं. या अपघातात बसची डिझेलची टाकी फुटून डिझेल हे इंजिनवर सांडत होतं. त्यामुळे अपघात झाल्यावर अर्ध्या तासानं बसनं पेट घेतला. याबाबतची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवली. ही आग प्रवासी बाहेर आल्यानंतर लागल्यानं मोठा अनर्थ टळला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.